नमस्कार. अंतरंगातील मनोगतमध्ये आज आपण ग्रामीण जीवनावर आधारित एक कथा पाहणार आहोत. खरं तर ग्रामीण भागातील मुलांच्या कथा आणि व्यथा या निराळ्याच, आणि अशी निराळी कथा आज या चिंच या कथेच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत आणि ग्रामीण जीवनावर प्रकाश टाकण्याचा एक छोटासा प्रयत्न करणार आहोत. चला तर मग पाहूयात चिंच ही कथा. आता तुमच्या सगळ्यांसारखी ही मध्यमवर्गीय कुटुंबातील कथा नाहीये, पण ती तशी नसली तरी अगदी 25 वर्षापूर्वी मी अनुभवलेली मात्र सत्यकथा आहे. त्यावेळी जे विचार आले ते लिहावेसे वाटले. एक जावली तालुक्यातील गाव कुडाळ, इथं मी वर्षभराचा मसाला करण्याकरता त्या गावातल्या एका मिरची कुटणाऱ्या डंकावर सगळा मसाला घेऊन गेले होते. मसाला करण्याकरता आधी 2-3 नंबर होते, त्यामुळे मला तो कुटून होईपर्यंत तिथेच बसावं लागलं. त्या मिरची कांडप डंकाबरोबरच तिथेच बाजूला पिठाची गिरणही चालू होती. अचानकच माझं लक्ष एका मजुरी करणाऱ्या जोडप्यावर गेलं. ते जोडपं अगदी तरुण होतं व त्यांना एक 3 वर्षाची छोटी मुलगी होती. त्या दोन्ही जोडप्याची चर्चा माझ्या कानावर येत होती. त्या जोडप्यातला नवरा आपल्या बायकोला आज मिळालेला मजुरीचा हिशोब सांगत होता. त्याने आपली दिवसभराची 200 रुपयांची कमाई आपल्या बायकोच्या हातावर ठेवली. या 200 रुपयात तिने 40 रुपयाचे धान्य, 100 रुपयाचे तांदूळ, तेल, रॉकेल, भाजीपाला यावर व अंगाचा साबण, दळण, केसाचं तेल यावर 20 रुपये असा खर्च मांडला व आपल्या उपभोगाच्या वस्तू नवऱ्याला दुकानातून आणण्यास सांगितले. अगदी शांत आणि सोज्वळ शब्दात ती नवऱ्याला म्हणाली, मीही आले असते बाजारात, पण साऊ खूप लहान आहे. उगाचच तिला इकडे तिकडे पायी फिरवायला नको, ती दमून जाईल. त्यापेक्षा तुम्हीच घेऊन या. आणि हो, येताना उरलेल्या पैशातून आपल्या साऊला 1 रुपयाची चिंच मात्र खायला आणायला विसरू नका. तसंही आपण इतर लोकांप्रमाणे खूप महागडी खेळणी, कपडे तिला देऊ शकत नाही, पण या चिंचेने ती खूप खुश होईल. नवऱ्यानं होकारार्थी मान डोलावून तो निघून गेला. थोड्या वेळानं तो सगळं सामान घेऊन आला. लगेच त्याच्या बायकोनं तिथंच ज्वारी निवडून ती गिरणीत दळायला टाकली. एवढ्यात अचानक नवऱ्याचा हात खिशात गेला. त्यानं खिशातून 1 रुपयाची चिंचेची पुडी काढली व ती बायकोच्या हाती ठेवली. तिने आपल्या मुलीला साऊला आपल्या मांडीत घेतले आणि म्हणाली, साऊ, साऊ, हे बघ, बाबांनी तुला काय खाऊ आणलाय.
चिंच! ते पाहून ती मुलगी अय्या चिंच म्हणून नाचू लागली. ती खात खातच खूप खुश झालेली जाणवत होती. ती चिंच खाताना तिच्याकडे पाहून तिच्या आई वडिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद तसूभरही कमी झालेला नव्हता. उद्याची जगण्याची भ्रांत असलेले हे जोडपं आपल्या मुलीच्या आनंदाचा विचार करून सुखावतंय, ही कल्पनाच आजच्या पिझ्झा, बर्गर आणि इतर फास्ट फूडचे चोचले पुरवणाऱ्या मध्यमवर्गीय किंवा श्रीमंत जोडप्यांच्या चेहऱ्यावरही जाणवत नाही. म्हणूनच सुख सुख म्हणजे नेमकं काय? म्हणूनच सुख सुख म्हणजे नेमकं काय? म्हणजेच आपल्या सुखाची व्याख्या आपण स्वतःच ठरवावी. दुसऱ्याकडे काय आहे हे पाहून सुखाची स्पर्धा केली तर कदाचित आपण स्पर्धा जिंकू, पण सुख नाही हे नक्कीच. म्हणजेच आपल्या सुखाची व्याख्या आपण स्वतःच ठरवावी. दुसऱ्याकडे काय आहे हे पाहून सुखाची स्पर्धा केली तर कदाचित आपण स्पर्धा जिंकू, पण सुख नाही. कदाचित आपण स्पर्धा जिंकू, पण सुख नाही हे नक्कीच. अशा प्रकारे आजची चिंच ही मराठी कथा तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अंतरंगासोबत. तोपर्यंत धन्यवाद.